jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. दौंड मनमाड रेल्वे महामार्गावरील रेल्वे फाटक बंद करून भुयारी मार्ग करण्याचे काम सध्या रेल्वे विभागाकडून जवळपास पूर्ण झालेले आहे. मात्र पुणतांबे येथे उड्डाणपूल की भुयारी मार्ग होणार याबाबत निर्णय नसल्याने दैनंदिन वाहन चालकासह ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. कोपरगाव श्रीरामपूर व्हाया पुणतांबे या राज्यमार्गावर येथे रेल्वे फाटक येत आहे. या रस्त्यावरील वाहतुकीची वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तसेच दौंड मनमाड रेल्वे मार्गावर दुहेरी मार्गाचे काम पूर्ण झाले असून त्यामुळे रेल्वे गाड्यांची संख्या वाढली असल्याने रेल्वे फाटक वारंवार बंद राहते, त्यामुळे वाहनांच्या रांगा लागलेल्या असतात. नगर तालुक्यातील एकशे दहा गावांसाठी एक ग्रामीण रुग्णालय, नऊ प्राथमिक आरोग्य केंद्र व त्या अंतर्गत बेचाळीस उपकेंद्रे असूनही रात्रीस आरोग्य यंत्रणा राम भरोसे असल्याचे चित्र तालुक्यात पाहावयास मिळतंय. त्यामुळे ग्रामीण भागातील रुग्णांची मोठ्या प्रमाणात हेळसांड सुरू असल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे. तालुक्यातील बहुतांशी प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रांना सायंकाळीच कुलूप लावण्यात येत असल्याची माहिती नागरिकांकडून मिळत आहे. त्यामुळे रात्री अपरात्री रुग्णांना सेवा मिळत नाहीत. जिल्ह्यातील वैद्यकीय वसाहतींमध्ये उद्योगस्नेही वातावरणासाठी सुपा व अहिल्यानगर औद्योगिक वसाहत क्षेत्राच्या हद्दीतील अतिक्रमणे तातडीने काढण्याचे निर्देश जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात शनिवारी सुपा व पारनेर औद्योगिक वसाहतीच्या प्रश्नांबाबत आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत पालकमंत्री विखे पाटील हे बोलत होते. बैठकीस आमदार काशीनाथ दाते, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, पारनेरचे उपविभागीय अधिकारी श्रीकांत चिंचकर, तहसीलदार श्रीमती गायत्री सोंदने आदी उपस्थित होते. संतोष देशमुख यांच्या आरोपांना आम्ही पाठीशी घालत नाही, मी काहीही बोललो नाही, कदाचित माझ्या बोलण्याचा वेगळा अर्थ काढलाय असे स्पष्ट करत महंत डॉक्टर नामदेव शास्त्री यांनी रविवारी भगवानगड संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांच्या मागे असल्याचं देशमुख कुटुंबियांना आश्वासित केलं. या प्रकरणाला जातीय रंग न देता न्यायासाठी सर्वजण प्रार्थना करू असे आवाहनही त्यांनी केले. मंत्री धनंजय मुंडे यांनी डॉक्टर नामदेव शास्त्री यांची भगवानगडावर शुक्रवारी भेट घेतली तेव्हा मुंडे यांचे समर्थन करून आरोपींची मानसिकता अशी का झाली हे तपासणीची गरज आहे असे वक्तव्य नामदेव शास्त्री यांनी केल्याचं प्रसारमाध्यमांमध्ये प्रसिद्ध झालं. त्या पार्श्वभूमीवर देशमुख यांच्या कुटुंबियांनी रविवारी दुपारी भगवानगडावर जाऊन महंत डॉक्टर नामदेव शास्त्री यांची भेट घेतली. त्यावेळेत ते बोलत होते.
अकोले तालुक्यात तीन दिवसाच्या कालावधीत शालेय अल्पवयीन मुलींवर अत्याचाराचा प्रयत्न केल्याच्या दोन घटना घडल्या आहेत. शनिवारी घडलेल्या घटनेतील आरोप्याला पोलिसांनी काही तासात अगस्ती कारखाना रस्त्यालगत घरातून अटक केली, तर घटनेतील दुसरा आरोपी रात्रीच्या सुमारास घराजवळ अटक केला. पहिल्या घटनेतील आरोपी योगेश भाऊसाहेब शेनकर व दुसऱ्या घटनेतील संशयित आरोपी शुभम उर्फ तुकाराम शशिकांत निकाळे असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झाले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पारनेर तालुका व्हॉलीबॉल असोसिएशन खेळाबरोबर सामाजिक कार्यात सहभाग घेत आहे. क्रीडा स्पर्धेमधील सहभागाने चांगला व्यायाम होतो, आपल्याला चांगले स्वास्थ्य लाभते, सामाजिक कार्याने मनाला समाधान मिळते, असे प्रतिपादन आमदार काशीनाथ दाते यांनी केले. निघोज येथे पारनेर तालुका व्हॉलीबॉल असोसिएशनच्या वतीने नुकतीच स्पर्धा पार पडली, यावेळी ते बोलत होते. शिक्षकाचे प्रगती पुस्तक हे शिक्षण क्षेत्रात घडवलेल्या कर्तृत्ववान विद्यार्थ्यांवर ठरते. शिक्षणाची सेवापूर्ती होणे प्रशासनास शिक्षणात देखील महत्त्वपूर्ण आहे. या सेवा काळात कुटुंबियांकडे दुर्लक्ष होते, ते झालेले दुर्लक्ष सेवापूर्ती झाल्यानंतर भरून काढण्याची जबाबदारी त्यांची असते, असे प्रतिपादन विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी केले. कर्जत येथे यशवंत शिक्षण संस्थेचे मुख्याध्यापक प्राध्यापक शशिकांत पाटील यांच्या सेवापूर्ती समारंभात ते बोलत होते. भारतात सर्व धर्म आहेत, मणिपूरमध्ये शांती नांदावी, प्रत्येक धर्मातील नागरिकांनी आपल्या विकासासाठी प्रयत्न करावे, त्यासाठी भारत सरकारने मदत करावी, प्रत्येक धर्मातील व्यक्तींनी परस्परांना सहकार्य व प्रेम करावे, अशी भावना भारताची ऑलिम्पिक पदक विजेती व राज्यसभेच्या माजी खासदार मेरी कॉम यांनी साई दरबारी व्यक्त केली. सुप्रसिद्ध महिला बॉक्सर मेरी कॉम हिने रविवारी सायंकाळी शिर्डीला भेट दिली व साईबाबांचे दर्शन घेतले आणि त्या प्रथमच साई दर्शनासाठी आल्या होत्या. प्रयागराज कुंभमेळ्यासाठी गेलेल्या जिल्ह्यातील भाविकांच्या समस्यांची सोडवणूक करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हास्तरावर यंत्रणा कक्ष स्थापन करण्यात आले आहे. काही अडचणी असल्यास तसेच अडकून पडल्यास भाविकांनी कक्षाशी संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे कुंभमेळा सुरू असून जिल्ह्यातील अनेक भाविक मोठ्या संख्येने तिथे जात आहेत.
निघोज येथे व्यापारी पेठ मोठी असल्याने गावठाण हद्दीत ग्रामपंचायतीने सीसीटीव्ही कॅमेरे बसवून अतिशय चांगले काम केले आहे. विकास कामातून चार वर्षात निघोजच्या सरपंच चित्रा वराळ पाटील व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी कार्यक्षमपणे काम करीत गावाचा नावलौकिक वाढविण्यासाठी प्रयत्न केल्याचे प्रतिपादन बाजार समितीचे माजी सभापती बुबुशा अण्णा वरखडे यांनी केले आहे. निघोज ग्रुप ग्रामपंचायत गावठाण हद्दीत सीसीटीव्ही कॅमेराचा लोकार्पण त्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.